नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण एक नवीन प्रकल्पाविषयी माहिती पाहणार आहोत की ज्यामध्ये शेतजमीन खरेदी विक्री व्यवहारांमध्ये होणाऱ्या फसवणुकीला आळा बसणार आहे. तर त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. शेतजमीन खरेदी विक्री व्यवहारांमध्ये होणाऱ्या फसवणुकीला बसणार आता चोप. राज्यात लवकरच येतोय नवीन प्रकल्प. राज्यामध्ये ॲग्रीस्टॅक नावाचा प्रकल्प सुरू होणार असून या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आधार क्रमांक शेतीला जोडण्यासाठीचे काम सुरू केले जाणार आहे व याच प्रकल्पामध्ये भू आधार क्रमांक देखील जोडले जाणार आहे. म्हणजे शेतजमीला शेतजमिनीलाच डायरेक्टली शेतकऱ्यांच्या आधार क्रमांक जोडणार आहेत. त्यामुळे काय होणार आहे की अशा व्यवहारांच्या माध्यमातून होणारी जी फसवणूक आहे ती थांबविण्यास मदत होणार आहे. तर या प्रकल्पाविषयी माहिती पाहूयात. तर राज्यामध्ये ॲग्रीस्टॅक नावाचा प्रकल्प सुरू केला जाणार आहे व त्या माध्यमातून आता शेतकऱ्यांचा जो काही आधार क्रमांक आहे तो शेतीशी लिंक करण्याचे काम सुरू होणार आहे व या प्रकल्पाच्या माध्यमातून भू आधार क्रमांक देखील जोडले जाणार आहेत. या सगळ्या प्रक्रियेमुळे आता शेतकऱ्यांची अधिकृत माहिती आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडे जमा होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे अशा जमिनीची जेव्हा विक्री केली जाईल तेव्हा संबंधित शेतकऱ्याची U I D A I अर्थात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडून पडताळणी केली जाईल व त्यानंतरच जमिनीची विक्री करता येणार आहे. पडताळणीशिवाय विक्री करता येणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये जमिनीचे विक्रीच करता येणे शक्य होणार नाही व त्यामुळे फसवणूक करणार नाही. या माध्यमातून एखाद्या जमिनीची परस्पर विक्रीचे जे काही प्रकार घडतात ते टाळण्यास मदत होणार आहे. यामध्ये शेतकरीच नाही तर संबंधित खातेदाराचा देखील आधार क्रमांक जोडला जाणार आहे. या सगळ्यांमध्ये आता कृषक जमिनीचा नाही तर अकृषक म्हणजे ज्या नॉन ॲग्रिकल्चर झोनमधील जमिनी आहेत तर त्यांचा देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. या संबंधीचा प्रस्ताव भूमी अभिलेख विभागाने सरकारकडे दिला असून त्यावर लवकरच अंमलबजावणी केली जाणार असून यामुळे आता परस्पर जमीन विकताना जमीन मा मालकाकडून त्याच्या वैयक्तिक आधार व भू आधार क्रमांकाद्वारे पडताळणी केली जाणार आहे. तर पडताळणी व्यवस्थित झाली तरच जमिनीची विक्री करता येणार, नाही तर नाही, अशी अंमलबजावणी केली जाईल. यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक सोबत भू आधार क्रमांक भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडे जमा केला जाणार असून त्यासाठी भूमी अभिलेख विभाग विशेष मोहीम राबविणार आहे. याकरिता स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात येणार आहे व शेतकरी त्यावर आपली माहिती भरून तलाठ्याकडे देऊ शकतील. यासाठी शेतकऱ्यांना तलाठ्याची भेट घेऊन जमिनीची पडताळणी करावी लागेल व तलाठी प्रत्यक्ष जमिनीची पडताळणी करून आधार क्रमांक जोडण्याची खात्री करतील. त्यामध्ये शेतकऱ्याचा पत्ता, त्याचा मोबाईल क्रमांक देखील लिंक केला जाणार असून ही सगळी माहिती भूमी अभिलेख विभागाजवळ असेल व राज्य सरकारकडे देखील आता उपलब्ध असणार आहे. आता ह्या प्रकल्पाचा फायदा काय असणार आहे? तर यामुळे राज्य सरकारला विविध योजनांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे.
त्यामध्ये जमिनीची मोजणी तसेच पोट हिस्सा मोजणी करताना शेतकऱ्याला कळविले जाणार असल्याने संभाव्य वादविवाद टाळण्यास मदत होणार आहे. तसेच जमीन विक्री व्यवहारांमध्ये जे काही गोंधळ, वादविवाद होतात ते टाळण्यास देखील मदत होणार आहे. साधारणपणे डिसेंबरपासून पूर्ण राज्यात याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या नोडल ऑफिसर यांनी दिली आहे. तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट असणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचे जे जमिनी विक्री व्यवहारांमध्ये फसवणूक व्हायची, गोंधळ व्हायचा, वादविवाद व्हायचा, तर ते टाळण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.